पाणी प्रश्नावरून पूर्णा येथे आज भाजपकडून आयोजित करण्यात आलेला मोर्चा ऐनवेळी रद्द करण्यात आला असून नगरपालिका प्रशासनाला निवेदन देऊन आपल्या मागण्या मांडण्यात आल्या आहेत. काही दिवसापूर्वी भाजपने नगरपालिका प्रशासनाला पाणीपुरवठा सुरळीत करावा या मागणीचं निवेदन दिलं होतं. त्यावेळी घागर मोर्चा काढणार असल्याचं देखील इशारा भाजपकडून देण्यात आला होता. परंतु आज प्रत्यक्ष मोर्चाच्या दिवशी भाजपने भूमिका बदलत प्रशासनाला निवेदन दिलं आहे. सर्वसामान्य नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करण्याची वेळ आली आहे आणि त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
थोडी तरी काळजी घेऊन त्यांनी आमची व्यवस्था करावी किंवा टँकरनं पाठ पाणी द्यायचं, पुरवठा करायचा. टँकरनं पाणी पुरवठा केल्यावर तरी समाधान होईल ना.
आणि आ पाणी आवश्यक पाहिजेच ना. आणि काही लोक घेऊ शकतात, विकत घेऊ शकतात, काही घेऊ शकत नाहीत. त्यांची खूपच परेशानी व्हायली, त्यामुळे आवश्यक पाहिजे, पाण्याची व्यवस्था करणे आवश्यक आहे.
काम ती मोटर खराब झाली तर योजना पाहिजे काय तुमच्या जवळ आधीच्या भरपूर. ती खराब झाली तर ही लगेच डायरेक्ट द्यायला तुम्ही दोन तीन दिवस ॲड ॲडजस्ट करू शकतो आपण. आपण पैसे देऊन प- पाणी भागवतो. गोरगरिबांनी करायचं काय? एक तर कोणत्या बोरे नाही, तर पाणी नाही नळाला कोणत्या याला, आणि कोणाच्या घरात सुद्धा बोरला पाणी नाही. देणार कसे लोक?
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Purna.